नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लाऊज इथला समोरचा पार्ट तयार केलेला आहे, तर ह्याला हुकलुक पट्टी कशी लावायची ते बघूयात. खूप साऱ्या कमेंट आहेत की ताई सेपरेट हुकलुक पट्टीचा व्हिडिओ बनवा, त्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहे. तर बघा, आपण इथं ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतलेला आहे, क्रॉसपट्टी जोडलेली आहे, ब्लाऊज पूर्ण तयार केलेला आहे. तर क्रॉसपट्टी कशी जोडायची फिनिशिंगसहित, हे बघा अशी व्यवस्थित फिनिशिंगसहित क्रॉसपट्टी कशी जोडायची तोही व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर आता बघा, इथं आपण ब्लाऊज तयार करून घेतला आहे आणि पट्टी तयार केलेली आहे, ही हुकची पट्टी आणि ही लुकची पट्टी. तर दोन्ही पट्ट्या पावणे दोन इंचाच्या किंवा दीड दीड इंचाच्या केल्या तरी चालतील. तर आता आपण ह्याला एक साईडनी पाव इंच पॅक करून घेतलेला आहे शिलाई करून, आणि त्याच्यानंतर आता कसं लावायचं ते बघूयात. खूप छोटा व्हिडिओ आहे पण महत्त्वाचा आहे. ब्लाऊज तयार केलेले व्हिडिओ आहेत, त्याच्यासोबत हुकलुक पट्टी बनवलेली आहे, पण सेपरेट सांगा असं कमेंटमध्ये होतं. चला म्हणलं आपण एक व्हिडिओ तयार करूयात. आता आपण ही पट्टी आहे ती बघा पावणे दोन इंचाची आहे आणि एक साईडला याला पॅक केलेला आहे. तर आता ही पट्टी जी आहे ती उलट आहे, उलट पट्टी आहे ती याला अर्धा इंच खाली फोल्ड करायचं आणि असं खालच्या साईडनी ब्लाऊजवरती लावून घ्यायचं आहे. अर्धा इंच खालच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाव इंचाचं मार्जिन घेऊन इथं शिलाई करून घ्यायची आहे. हे आत्ताच कट नाही करायचं, वरती उरलेलं जे आहे ते आत्ताच कट करायचं नाही. याला दापटीप मारायची आणि अस्तरवरती दापटीप येऊ द्यायची. वरती उरलेलं होतं तर असंच इथं आपण फिनिशिंग सहित फिटिंग केलेलं आहे, याला शिलाई घेतलेली आहे असंच. आणि आता हे जे आहे ते खालच्या साईडला पूर्ण घ्यायचं असं आणि इकडच्या साईडला शिलाई मारायची आहे. तर बघा, आपण अगोदरच का कट केलं नाही, सरळ जर कट केलं तरी प्रॉब्लेम होऊ शकतो. हे आपल्या समोरचा गळा असा आकारामध्ये असतो, त्यामुळं हे आपण अगोदरच कट करायचं नाही, पट्टी जोडायची आणि मग हे अंतर जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपण हे कट केलं ना तर आपलं व्यवस्थित आकार येतो. अगोदरच कट केलं तर मग खाली इथं आपलं पट्टी कमी पडते, त्यामुळं आपण नंतर लावायचं आहे, कट करायचं आहे. तर हे झालेलं आहे, आपली हुकची पट्टी तयार झालेली आहे.
आता लुकसाठी वाटल्यास तुम्ही इकडेही एक शिलाई मारू शकतो, पण इथं आपण घेतलेलं आहे त्यामुळे हे बघा आपलं हे जे आहे ते व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे, त्यामुळं इकडच्या कडेला शिलाई न मारण्याची गरज नाही. आता लुकची पट्टी बनवताना काय करायचं आहे, ब्लाऊज आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. त्यावरती पट्टी आहे ती अर्धा इंच फोल्ड करून उलटी ठेवायची आहे. ही ही पट्टी पावणे दोन इंचाचीच आहे, दोन इंचाची आहे, तयार पावणे दोन इंच झालेली आहे. पाव इंचाचं मार्जिन घेऊन इथे शिलाई घ्यायची आहे. तर हुकलुकची पट्टी किती तयार करायची, तर बघा आता आपण ही जी पट्टी आहे ती केलेली आहे साडेआठ सव्वा आठ इंचाची आहे, सव्वा आठ आठ इंचाची आहे. तर उंचीनुसार ब्लाऊजचं जसं उंची कमी जास्त होईल त्याप्रमाणे दहा इंचाच्या आतच क्रॉस पट ही हुकलुकची पट्टी तयार करायची आहे. तर आता इथं एक आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे. हे जे आहे ते आता असं फोल्ड नाही करायचं. तर हीच पट्टी चुकते नेहमी, लुकचीच पट्टी चुकत असते. हुकची पट्टी आपण सहजपणे लावू लावू शकतो, पण लुकची पट्टी बनवताना काय होतं, आता आपण डायरेक्ट असं जर केलं तर व्यवस्थित दिसत नाही आणि हे पूर्ण इकडे येतं. त्यामुळं काय करायचं आहे बघू शकता, हे वरचं कट करायचं नाही सांगितल्याप्रमाणे, नंतर करूयात. हे जे आहे ते हे आपलं इथं शिलाई मार्जिन आहे, ही आपली पट्टी आहे. तर ही पट्टी इकडचं जे मार्जिन आहे त्या मार्जिनवरती ठेवायचं असं, म्हणजे पट्टी बाहेर आली पाहिजे आपली बाहेरच्या बाजूला. कसं करायचं बघा, हे आपण पाव इंच फोल्ड करून घेतलेलं आहे पट्टीला आणि हे आपण पाव इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. मग हे जे आहे पट्टी, हे शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंतच पट्टी फोल्ड करायची, पुढे फोल्ड नाही करायची. जिथपर्यंत शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंत, म्हणजे आपलं ब्लाऊजच्या बाहेर ही पट्टी लुकची आहे ती येत असते. तर अशी लावली तरच आपला ब्लाऊज जो आहे तो फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येतो, समोरच्या बाजूला फिटिंगमध्ये कमी पडत नाही, ओढल्यासारखा वगैरे होत नाही. तर हे बघा, हे असं करून घ्यायचं आहे. पट्टी व्यवस्थित अशी फोल्ड करायची. तुम्ही वाटल्यास इथं पिनही लावून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मग हा जो वरचा कपडा आहे तो कट करायचा आहे. तुम्हाला वाटल्यास इथं तुम्ही टाचन लावू शकता. आणि इकडच्या कडेला शिलाई नाही मारायची, इथं लावायची, कारण आपण इकडं लुक बनवणार आहोत. मी जवळून दाखवते तुम्हाला आता. तर एकदम इकडच्या कडेला शिलाई घ्यायची नाही, आपल्याला लुकसाठी घरी बनवायचे आहेत, म्हणून इकडच्या साईडला शिल्लक सोडायचं आणि अर्धा इंच आणि इकडं शिलाई मारून घ्यायची आहे.
हे आपलं तयार झाले. आणि लुकची पट्टी तयार केल्याच्यानंतर जे लुक आहेत, हुकाची जी घरं आहे ते आपण कधी लावायची तर पायपिंग करून घ्यायची आणि मग लावायची. असं का तर काय होतं, पायपिंगला आपण अंतर किती सोडायचं हे आपल्याला समजत नाही, मग आपण पायपिंग करूनच मग लुकची पट्टी लावायची. असं केल्यानंतर काय होईल, आपलं जे आहे ते आपल्याला मार्जिन कमी जास्त झालं तरी आपण कमी जास्त होणार नाही. तर काय होतं, अगोदरच लावलं तर मार्जिन खालीवरी होतं, हुक समोरचं आहे ते व्यवस्थित बसत नाही. म्हणून आपण अगोदर पायपिंग लावून घ्यायचं आणि मग लुकची पट्टी लावायची आहे. हुकच्या पट्टीचा काही प्रॉब्लेम येत नाही, पण लुकची पट्टी वरच्या साईडने असते आणि तिथं आपण बघा ही जी आहे ती बरोबर एक इंचाची पट्टी काढून घ्यायची. एक एक साईडला पाव इंच मार्जिन करायचं आहे आणि आपल्याला ती पट्टीला तिथं पायपिंग करून घ्यायचं. डबलची पट्टी पण काढू शकतो आणि सिंगलचीही काढू शकतो, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही ते करून घ्या. ही पट्टी तयार केलेली आहे ती दोन्ही बाजूला आपल्याला पुरेल, एका साईडसाठी नाही आहे, ही दोन्ही साईडसाठी आपल्याला ही पट्टी पुरेल. पाठीमागच्या भागला आपण तयार केलेला आहे, लेस वगैरे लावून पाठीमागचा आपला भाग तयार आहे. बघा ही आपली पट्टी तयार आहे. तर आता आपण वरच्या साईडने ह्याला पट्टी लावून घ्यायची आहे. आता वरती फोल्ड वगैरे करण्याची गरज नाही, इकडच्या साईडला करताना फोल्ड करायचं आहे. ह्या साईडला आपलं हे फिटिंगमध्ये जातं, त्यामुळे वरती फोल्ड नाही केलं तरी पण चालतं. बघा इथं सरळ पट्टी जी आपण पायपिंग कसं छान घालणार आहोत ते बघूया. इथं समोरच्या बाजूला अर्धा इंच फोल्ड करून उलट फोल्ड करायचं आहे. ह्याला आता कट मारायचे. कट मारल्यानंतर नखाने प्रेस करायचं आहे असं, आणि हा जो शिलाई मार्जिनचा कपडा ह्यामध्ये पॅक करायचा आणि इथं असं व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला.
मग आपण असं व्यवस्थित असं आपलं परफेक्ट असं पायपिंग केलेलं आहे. तर आपण घरं बनवूयात आता. पाच मार्क करायचे आहेत आपल्याला, एक दोन तीन चार पाच. तर अगोदर असं आडव्या साईडला धरायचं. तर तुम्हाला तसं जमत नसेल तर इथं व्हीचा आकार करून घ्यायचा आहे असा बरोबर प्रत्येक ह्याला असा. हे जसे व्हीचे आकार बनले आहेत, हा इथला आपला आलेला नाही आहे. असं व्हीचा आकार तयार करायचा आणि बरोबर त्या व्हीच्या आकारावरती शिलाई करायची, म्हणजे आणि डबल शिलाई घ्यायची, म्हणजे लुक आपलं लवकर खराब होणार नाही. बघा असं इथवर आल्यानंतर हे इथपर्यंत शिलाई घ्यायची आणि परत इथं आणखीन डबल शिलाई घ्यायची आहे. इथं पॅक करायचं, फिरवायचा कपडा आणि अशा पद्धतीनं आपलं बनवून घ्यायचे आहे. आणि छोटे छोटे घर बनवायचे म्हणजे आपलं जे आहे ते व्यवस्थित येईल. तर बघा अशा पद्धतीने आपण इथले आपले पूर्ण लुकचे घरं बनवलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हुकलुक पट्टी लावून घ्यायची आहे आणि आपला ब्लाऊज व्यवस्थित असा तयार आहे. तर बघा हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. इकडच्या साईडला आपण आता पायपिंग करून घ्यायचं आहे.